लवकरच पावसाळ्याची सुरुवात होणार आहे आणि पावसाळ्यासोबतच सुरुवात होत आहे नवीन फळपिकांच्या लागवडीची. शासनाच्या विविध योजना तसेच स्वतःहून फळपिकांच्या लागवडीकडे राज्यातील मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग आपल्याला वळताना दिसत आहे. फळपिकांची लागवडीची शिफारस ही जून जुलै या महिन्यामध्ये असते आणि त्यानुसारच शेतकरी बांधव सध्या फळपिकांच्या वेगवेगळ्या जातींचे रोपे तसेच कलमे खरेदीचा विचार करत आहे. फळपिकांची रोपे कलमे कुठून खरेदी करावीत, केव्हा खरेदी करावीत, रोपे कलमे घेताना कोणत्या बाबीचा विचार करावा, रोपे कलमे आपल्या शेतात लागवडीकरिता आणल्यानंतर कोणती काळजी आपण घ्यावी, अशा वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आम्ही आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अनिल आणि आपण बघत आहात शेतीचा न्यूटन तंत्रज्ञान आपल्या हातात. पावसाळा सुरू झाला की जून जुलै महिन्यात चांगले 2 पाऊस झाले म्हणजे साधारण 100 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतर फळपिकांच्या लागवडीची शिफारस आहे आणि लागवडीची संपूर्ण तयारी झाल्याच्या साधारण 8 दिवस अगोदर फळपिकांचे रोपे किंवा कलमे रोपवाटिकेतून खरेदी करून घ्यावीत. कृषी विभागाच्या जिल्हा स्तरावर तसेच तालुका स्तरावर असलेल्या शासकीय फळरोपवाटिका, राज्यातील कृषी विद्यापीठांच्या मुख्यालयी तसेच त्यांच्या कार्यक्षेत्रातील कृषी विद्यापीठाच्या वेगवेगळ्या फळरोपवाटिका, नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड म्हणजे NHB कडून मान्यताप्राप्त फळरोपवाटिका आणि शेवटी महाराष्ट्र शासनाच्या मान्यताप्राप्त खाजगी फळरोपवाटिका अशा ठिकाणाहून रोपे किंवा कलमे विकत घ्यावीत. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण खाजगी रोपवाटिका तसेच व्यापारी जे की फळांच्या रोपांचे किंवा झाडांची ट्रेडिंग करतात अशा कोणत्याही ठिकाणाहून आपण रोपे किंवा कलमे घेऊ नयेत. रोपे किंवा कलमे खरेदी करताना शासकीय अथवा शासनमान्य Nursery चाच आपल्याला या ठिकाणी निवड करायची आहे. ज्या फळपिकांचे रोपे कलमे आपण घेणार आहोत त्या पिकांचे मातृवृक्ष रोपवाटिका धारकांकडे आहेत की नाही याची खात्री करून घ्यावी. रोपवाटिका धारकांकडे त्या वर्षीचे रोपे किंवा कलमे विक्रीची शासन परवानगी आहे की नाही याकरिता त्यांचा परवाना किंवा लायसन तपासावे. रोपवाटिकातून रोपे किंवा कलमे घेताना ते 1 वर्ष वयापेक्षा लहान आणि 2 वर्ष वयापेक्षा अधिक जुने नसावेत याची शहानिशा करावी. त्याकरिता रोपे आणि कलमे नोंदणीचे रजिस्टर आपण नक्की तपासावे. रोपे कलमे घेताना रोपे किंवा कलमे हे 1.25 फुटाच्या उंचीपेक्षा कमी आणि 2.5 फुटाच्या उंचीपेक्षा जास्त नसावीत, कारण 1.25 फुटापेक्षा लहान रोपे कलमांची हार्डनिंग पूर्ण झालेली नसते की तर 2.5 फुटांपेक्षा जास्त उंचीचे जे रोपे आहेत त्यांचे पॉलिथिन बॅगमध्येच मुळे हे गुंडाळलेले किंवा गुंफलेले आपल्याला दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, लिंबूवर्गीय पिके फळपिके घेताना जसं की लिंबू, संत्रा आणि मोसंबी, त्यासोबतच द्राक्ष, डाळिंब आणि पपई अशा पिकांचे रोपे कलमे आपण ज्यावेळेस घेतो ते रोगमुक्त आहेत की नाही याची शहानिशा आपल्याला रोपवाटिकेत करून घ्यावी लागते.
फळपिकांमध्ये शिफारस केलेल्या जातींचीच निवड या ठिकाणी आपल्याला करायची आहे. रोपवाटिकेतून पक्के बिल आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. त्या बिलावरती आवर्जून आपल्याला बघायचं आहे की फळपिकाच्या नावासहित त्याच्या जातीचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला असावा. त्यासोबतच ज्या शेतामध्ये आपल्याला फळपिकांची लागवड करायची आहे त्या ठिकाणाहून फळ रोपवाटिका जी आपण निवडलेली ती जवळच अंतरावर असावी किंवा एकाच हवामान विभागातली असावी. रोपे किंवा कलमे आपल्या शेतात आणल्यानंतर ती सावलीत ठेवावीत. लागवडीपूर्वी या रोपांना आपल्या शेतामध्ये वातावरणाशी जुळून घेण्यासाठी कमीत कमी 8 दिवसाची विश्रांती ठेवावी. त्या दरम्यान या रोपांना किंवा कलमांना नियमित पाणी द्यावे. रोपे किंवा कलमे यांना लागवडीपूर्वी जर प्रवासात किंवा वातावरणाचा ताण बसला असेल किंवा रोपे आणि कलमे सुकल्यासारखी दिसत असेल तर त्यावर 19-19-19 या विद्राव्य खताची 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्याला घेऊन फवारणी करावी. विश्रांतीचा कालावधी पूर्ण झाल्यानंतरच या रोपांची कलमांची आपल्याला आपल्या मुख्य शेतात लागवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आमच्या व्हिडिओवर नक्की कमेंट करा. आपल्या काही सूचना असेल तर त्या आम्ही नक्कीच सुधारण्याचा समोरच्या व्हिडिओत प्रयत्न करू. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओकरिता आमच्या चॅनलचा बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.